नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला सुप्रसिद्ध रहस्य कथाकार श्री बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली एक काळा पहाड कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे काळापहाड आणि कृष्णकुमारी. या कथेचा पुढील भाग सहावा. चंद्रवदनाचा तर्क खरा ठरला होता. रहस्य कथाकार लेखक चंद्रवदन हा चौकशी करत आहे ही माहिती स्वतः व्यंकटराव म्हणवणाऱ्या त्या माणसानं मोठ्या तत्परतेने कोणाला तरी कळवली होती आणि अपेक्षेपेक्षा त्वरेने घटना घडू लागल्या होत्या. ते प्रेत तिथे ठेवण्याचा उद्देश स्पष्ट होता. अर्थात त्या प्रेताचे तो काय करणार होता हे तितकेसे स्पष्ट नव्हते. त्यानं खाली वाकून त्या माणसाच्या अंगाला स्पर्श केला. देहात अजून उष्णता होती. आपल्याला हालचाल करण्यास कितपत वेळ मिळेल आणि त्या अनाहूत पाहुण्याला ठार करणारं पिस्तूल कुठे असेल याबद्दल चंद्रवदनाने त्वरित विचार केला. ते तिजोरीत तर नसणार, कारण त्याची तिजोरी सहजासहजी उघडण्यासारखी किंवा बंद करण्यासारखी नव्हती. तर मग कोणत्या खोलीत? स्वयंपाकघरात किंवा न्हाणीघरात असणे शक्य नव्हते. किंबहुना ते त्याच्या झोपण्याच्या खोलीत असेल. रस्त्यावर मोटार उभी करण्याचा आवाज झाला. एका मिनिटाच्या आत त्याला ते प्रेत हलवायचे होते आणि पिस्तूल शोधून ते लपवायचे होते. तो त्या प्रेतावरून उडी घेऊनच आपल्या झोपण्याच्या खोलीत गेला. तो उशीखाली हात घालत होताच तोच जिन्याच्या खाली असलेल्या दरवाजावरील घंटीचा आवाज आला. तो धावतच बैठकीच्या खोलीत गेला. तो वाचित असलेलं पुस्तक टेबलवर पडलं होतं, पण ते कोणीतरी उलटं ठेवलं होतं. बहुधा ते कोणाच्या तरी धक्क्यानं खाली पडलं असावं. त्यानं कोचावरील गादी उचलली तेव्हा त्याला ते सायलेन्सर लावलेलं पिस्तूल मिळालं. तो धावतच जिना उतरला. क्षणभर थांबून त्यानं दरवाजा उघडला. अवेळी त्रास दिल्याबद्दल क्षमा करा, पण आम्ही आत आलो तर चालेल ना? बोलणारा माणूस हसतमुख होता. त्याच्या अंगावर साधे कपडे होते, पण त्याच्या शेजारी गणवेशात उभा असलेल्या त्याच्या मदतनीसाचं तोंड इतकं दुर्मुखलेलं दिसत होतं की त्याच्या बायकोनं नुकतीच त्याची खरडपट्टी काढली असावी. का? चंद्रवदनाने आपल्या घड्याळाकडे बघत विचारलं. साहेब, आम्ही तुमचा फारसा वेळ घेणार नाही. माझं नाव इन्स्पेक्टर साने आणि हे सब इन्स्पेक्टर पेठे. आम्ही आत येऊ का? तुम्ही पोलीस अधिकारी आहात तेव्हा तुम्हाला आत येणं भागच आहे. पण घडलं तरी काय? मी कोणाचा खून किंवा तसंच काही केलंय की काय? सानेचं हास्य नाहीसं झालं आणि त्याने विचारलं, तुमच्या मनात हे विचार कसे काय यावेत?
तसले विचार हेच माझं खाद्य आहे, चंद्रवदन हसून म्हणाला. खाद्य? साहेब, लक्षात ठेवा, तुमचे हे बोलणे लिहून तर घेतले जाईल व ते पुराव्यात देखील दाखल करण्यात येईल असंच ना? चंद्रवदनाने हसत त्यांचं वाक्य पूर्ण केलं. तुम्ही आलाच आहात तर आतही या. सब इन्स्पेक्टर पेठेनं ड्रायव्हरला दारावर नजर ठेवण्याची सूचना दिली. चंद्रवदन जिन्याचं दार उघडत म्हणाला, जिन्यावरचा बल्ब नादुरुस्त आहे, तेव्हा पायऱ्या जपून चढा. ते अधिकारी जिना चढले आणि त्यांनी त्याच्या बैठकीच्या खोलीत प्रवेश केला. तेथे अगदी झगझगीत प्रकाश होता. काही सरबत वगैरे घेणार का? चंद्रवदनाने विचारलं. नको. ठीक आहे, तुम्हाला काय हवंय ते सांगा आता. साने म्हणाला. तुम्ही आम्हाला काही सांगणार आहात अशी माझी कल्पना होती. मी? आणि काय? कशाबद्दल? प्रेताबद्दल. तुम्ही तसं काही म्हणाला होतात. माणसाचं मांस किती दिवस सडत नाही असा तुमचा अनुभव आहे? चंद्रवदनाने गंभीर मुद्रेनं विचारलं. पेटेच्या हातातील पेन्सिल गळून पडली. ती त्यानं खाली वाकून आणि टेबलाखाली हात घालून परत मिळवली. मला माहिती नाही. एक आठवडा, तीन दिवस. तो तो दुर्दैवी माणूस कुठे आहे? सानेनं चाचरत विचारलं. रेफ्रिजरेटरमध्ये, चंद्रवदन म्हणाला. तर मग आम्हाला तुमचा फ्रीज बघितलाच पाहिजे. का? कारण ते आम्हाला प्रेत बघायचं आहे. कोणाचे प्रेत? जे तुमच्या फ्रीजमध्ये आहे ते. हो, छान कल्पना आहे. फ्रीजमध्ये प्रेत? मी कोण आहे तुम्हाला माहीत आहे ना? मला तुमचं नाव माहीत नाही, पण मी लेखक आहे. रहस्यमय कादंबऱ्या लिहितो. पोलीस, प्रेत, बदमाश, रानटी लोक याच्यासंबंधी मी लिहित असतो. रेफ्रिजरेटरमधील प्रेताची तुमची कल्पना मला फार आवडली. पण ते जाऊ द्या. तुमच्याबरोबर मला माझ्या नवीन कथेची चर्चा करण्याच्या नादात तुम्हाला काय हवंय ते मी विचारलं नाही. आम्हाला अशी बातमी मिळाली की तुम्ही. साने अडखळले. पुढे बोला. कुठे मोटार भलतीकडे उभी केली असेल, पण तुम्ही कदाचित माझ्यावर खुनाचा आरोप कराल. वर्तमानपत्र किती खळबळ माजवतील. सुप्रसिद्ध लेखकावर खुनाचा आरोप. रहस्य लिहिताना खऱ्या रहस्यात सापडला. खून झालाय तुम्हाला कसं काय समजलं? रहस्यमय कादंबरीत खून असलाच पाहिजे, चंद्रवदन म्हणाला. पण तुम्ही असे भलते प्रश्न विचारू नका. माझ्या कथेतील डिटेक्टिव्ह असं काही करत नाही. हो साहेब, तुम्ही आमच्या काही प्रश्नांची उत्तर द्याल काय? गोंधळलेल्या सानेंनी विचारलं. हा, विचारा की. आम्ही येथे येण्यापूर्वी आम्हाला टेलिफोन आला होता. रस्त्यावरून जाणाऱ्या एका माणसानं या जागेत बरीच गडबड चालली असं ऐकलं होतं. तो थांबला तोच त्याला पिस्तुलाचा आवाज ऐकू आला. त्यानं पोलिसाचा शोध घेतला, पण पोलीस न आढळल्यामुळे त्याने फोन केला होता. आणि पोलीस जेव्हा पोचले तेव्हा त्यांना दिवाणखान्यात रक्ताच्या थारोळ्यातले प्रेत दिसले. जागा रक्तानं लाल झाली होती. चंद्रवदन म्हणाला. या ठिकाणी आज रात्री खून झाला का? सानेंना विचारलं. अहो, ते मला कसं माहीत असणार? मी आत्तापर्यंत बाहेरच होतो. पण आपण आता बघूया.
टेलिफोन करणाऱ्याला पिस्तुलाचा आवाज ऐकू आला होता. तुमच्याजवळ पिस्तूल आहे का? नाही. तुम्हाला कोणी भेटायला आलं होतं का? मी बाहेर गेलो होतो, पण जर तुम्ही प्रेताचा शोध करणार असाल तर मी तुमच्याबरोबर भाग घेतो. आपण कुठून सुरुवात करूया? टेबलाखाली की या बाथरूममध्ये? त्यांनी त्या जागेची कसून झडती घेतली. त्यानं ते पिस्तूल हलवलं नसतं तर सानेंना ते खात्रीने सापडलं असतं. चंद्रवदन विनोदी बोलून त्यांची करमणूक करत होता. शेवटी साने चिडून म्हणाले, पोलिसांची चेष्टा करणं हा गुन्हा आहे. मी तसा पुरावा मिळून तुमच्यावर. इन्स्पेक्टर, तुम्ही तर कमालच केलीत, चंद्रवदन हसून म्हणाला. प्रथम तुम्ही माझ्यावर खुनाचा आरोप ठेवण्याचा प्रयत्न करत होतात आणि आता माझं म्हणणं एवढंच की चेष्टा करणारा कोण आहे ते मी शोधून काढीन आणि त्याला कोर्टात खेचीन, साने रागाने म्हणाले. माझं एक काम कराल काय? तुम्ही इथून जाल तेव्हा तुम्ही मला तुमच्या मोटारीतून पुढील नाक्यापर्यंत सोडाल का? नाही नाही, शक्य नाही. मग मला महिपतरावांकडून तुम्हाला आग्रह करावा लागेल. महिपतराव? पण चंद्रवदनाने महिपतरावांचा फोन फिरवला होता. महिपतराव, मी चंद्रवदन बोलत आहे. दोन पोलीस अधिकारी माझ्या जागेत प्रेत शोधण्यासाठी आलेत व ते त्यांना काही सापडलं नाही. ते आता तिथून निघून जाण्याच्या तयारीत आहेत, पण मला त्यांच्या मोटारीतून नेऊन कोपऱ्यावर सोडण्यास ते तयार नाहीत. इन्स्पेक्टरला रिसिव्हर द्या, महिपतराव म्हणाले. सानेंनी नाखुशीनेच रिसिव्हर घेऊन कानाला लावला. एक वाक्य ऐकताच त्यांनी ठीक आहे साहेब म्हणून रिसिव्हर खाली ठेवला व चंद्रवदनाला कसंबसं विचारलं, तुम्ही महिपतरावांना ओळखता? ते तिघे त्या घरातून बाहेर पडले आणि मोटारीत बसून निघून गेले. चंद्रवदन काही अंतरावर उतरला आणि घराकडे परतला. काय घडणार याची त्याला कल्पना होती. कोणीतरी त्याच्या जागेवर पाळत ठेवली असणार हे निश्चित होतं. चंद्रवदन पोलिसांबरोबर गेला असताना त्या जागेवर पहारा बसवण्यात आला नाही हे पाहून तो माणूस बुचकळ्यात पडणार होता. कारण पोलिसांना प्रेत सापडलं असणार म्हणून त्यांनी चंद्रवदनाला बरोबर नेले, पण त्यांनी ते प्रेत हलवण्याची, त्या जागेची फोटो घेण्याचे, ठसे घेण्याची व्यवस्था करायला हवी होती व दारावर एक पोलीस उभा करायला हवा होता. हा काय प्रकार आहे ते पाहण्याची आवश्यकता होती. चंद्रवदन दूर कोपऱ्यात अंधारात उभा राहून स्वतःच्या जागेवर नजर ठेवत होता. थोड्या वेळानं त्यानं एका माणसाला जिन्याचं दार उघडताना बघितलं. चंद्रवदन वायुवेगानं शेजारच्या गल्लीतून पाठीमागच्या अरुंद गटारात शिरला. तेथल्या नळाला पकडून तो वर चढला आणि खिडकीतून आपल्या झोपण्याच्या खोलीत प्रवेश केला. तो काळा पहाडचा जाण्यायेण्याचा मार्ग होता. तो माणूस टॉर्चच्या साहाय्यानं चंद्रवदनाची बैठकीची खोली तपासीत होता. तेथला दिवा अचानक प्रकाशित होताच तो दचकून मागे वळला आणि आपल्या पाठी उभे असलेल्या चंद्रवदनाला त्यानं बघितलं. नमस्ते, चंद्रवदन हसून म्हणाला. तो माणूस त्याला धिप्पाड आणि ताकदवान होता, पण चर्येवरून तो केवळ अडदांड नसून बुद्धिमान पण असावा हे चंद्रवदनाने ओळखलं.
तुला काय हवंय? त्या माणसानं विचारलं. चांगला प्रश्न आहे, चंद्रवदन म्हणाला. मी येथेच राहतो. त्या माणसाचा उजवा हात खिशाकडे सरकला. तो म्हणाला, तर मग पोलिसांनी कोणाला नेलं होतं? मलाच. त्या माणसाचा हात खिशात गेला होता, पण तो तेथेच राहिला. मी तुझं पिस्तूल काढून घेतलंय, चंद्रवदन सहज स्वरात म्हणाला. तसल्या घातकी वस्तू लहान मुलांनी खिशात बाळगू नयेत. तू ते कधी काढलंस? तू या खोलीत प्रवेश केला तेव्हा. त्या माणसाचा हात आपल्या मानेकडे गेला तेव्हा चंद्रवदन पुढे म्हणाला, मी तिथला सुराही काढून घेतलाय. तू आता येथे का आलायस ते सांग. तुझं नाव काय? चंद्रवदन. तर मग तू प्रश्न विचारू नकोस, गप्प राहा आणि जग. आणि मी तसं नाही केलं तर? तू जर हट्टी असलास तर मी तुला एक दोन गोष्टी शिकवेन. माझी तयारी आहे. तो माणूस चंद्रवदनाला आपल्या अवाढव्य शरीराखाली चिरडण्यासाठी वेगाने धावला. क्षणभर काय घडत आहे ते त्याला समजलं नाही. नंतर आपण समोरच्या भिंतीवर जोरात आदळलो आणि खाली पडत आहोत हे तेवढं त्याला समजलं. आणखीन वीस एक सेकंदात तो इतका हैराण झाला की आपण या जागेत आलोच नसतो तर बरं झालं असतं असं त्याला वाटू लागलं होतं. चंद्रवदनाने त्याच्या शरीरातील हाडं नरम केली होती. तू मला गाठलंस कर, पण ते तुझी खोड मोडल्याशिवाय राहणार नाही. पण सध्या तरी मी तुझी खोड मोडू शकतो, चंद्रवदन म्हणाला. त्या माणसाला ते म्हणणे पटले असावे. तो म्हणाला, पण मला काहीच माहीत नाही. मला वाटतं मी जर तुला सवड दिली तर तू एक दोन गोष्टी आठवू शकशील. तू मला ज्यांची धमकी देतेस ते कोण आहेत? माझे मित्र. तुला इथे कोणी पाठवलं? मला उत्तर द्यायचं नाही, तो माणूस म्हणाला. तुझ्याकडून हवी असलेली माहिती मिळवण्याचा अगदी सोपा मार्ग कोणता याबद्दल मी विचार करत आहे. तू खोलीच्या मध्यभागी मांडी घालून बस, चंद्रवदन म्हणाला. त्या माणसाची दोन्ही मनगटं लोळी पडली होती आणि शरीरातील त्राण नाहीसं झालं होतं. त्यानं निमूटपणे तसं केलं व नंतर चंद्रवदनाने महिपतरावांना फोन करून थोडक्यात माहिती दिली. त्यानं त्या रात्री महिपतरावांना झोपण्याची संधी दिली नव्हती. ते प्रथम चिडले, पण नंतर त्यांनी तिथे येण्याचं कबूल केलं. वीस मिनिटातच महिपतराव तिथे आले. त्यांनी त्या अनोळखी माणसाकडे पाहिलं आणि विचारलं, तुझं नाव काय? तुमचं नाव सांगा, तो माणूस उर्मटपणे म्हणाला. महिपतराव, त्याला उत्तर मिळालं. ते नाव त्या माणसाच्या परिचयाचं असलं पाहिजे असं त्याच्या बदललेल्या चेहऱ्यावरून दिसलं. मला वाटतं याला बोलकं बनवण्यासाठी आतल्या खोलीत न्यावं, चंद्रवदन म्हणाला. काही हरकत नाही, आपलं काम थोडक्या वेळेत आटपेल. शिवाय ही जागा बरी असल्यामुळे आवाज पण बाहेर जाणार नाही, महिपतराव निर्दयतेने म्हणाले. तो माणूस प्रथम घाबरून म्हणाला, नाही नाही, तसं करू नका, आम्ही फक्त प्रयत्न करून पाहणार आहोत. चंद्रवदन हसून म्हणाला, महिपतराव, एक गोष्ट तुम्हाला सांगायला विसरलो. पुढच्या दाराच्या मागे कपडे ठेवण्याच्या स्टँडवर एक प्रेत टांगले. माझे इतर कपडे बाजूला सरकवले की ते तुम्हाला दिसेल.
छान. तो सुदैवी माणूस कोण आहे? महिपतरावांनी विचारलं. माझ्या ओळखीचा नाही, पण या आमच्या मित्राला त्याची माहिती असेल, कारण हा या जागेवर नजर ठेवत होता. महिपतरावांनी ते प्रेत पाहिलं आणि ते म्हणाले, माझा हा आणखीन एक मदतनीस. तू स्वखुशीने काही बोलणार आहेस की काय? त्यांनी कैद्याला विचारले. त्या दुर्दैवी पाहुण्यानं मानेनं नकार दिला. त्याचे दात इतक्या वेगानं एकमेकांवर आपटत होते की इच्छा असली तरी तो बोलू शकला नसता. चंद्रवदन, याच्याजवळ पिस्तूल आहे काय? होय, ते मी काढून घेतले, घ्या. महिपतरावांनी ते पिस्तूल रुमालाने स्वच्छ केले. यावरील बोटांचे ठसे नाहीसे झाले. आता मी या प्रेतावर आणखीन एक गोळी झाडणार आहे आणि नंतर याच्या बोटाचे ठसे या पिस्तुलावर उमटवणार आहे. या खुनाबद्दल आपण यालाच फासावर चढवूया. मी मला जे माहीत आहे ते सांगतो, तो घाबरून म्हणाला. तुला शहाणपणा सुचला याबद्दल मला आनंद होतो, पण तुझे भवितव्य आमच्या मुठीत राहणे आवश्यक असल्यामुळे मी गोळी झाडणारच आहे. महिपतराव पुढल्या खोलीत गेले आणि एका क्षणात सायलेन्सर लावलेला त्या पिस्तुलाचा दबका आवाज ऐकू आला. महिपतराव परत आले आणि त्यांनी त्या कैद्याचे ठसे पिस्तुलावर व्यवस्थित उमटवले. कैद्याला कापरे भरले होते. आता दीनदयाळची माहिती सांग. ते मला माहीत नाही, कैदी म्हणाला. तुझं नाव काय? तुकाराम भोळे. तू त्या माणसाला ठार केलं काय? नाही. त्याला कोणी ठार केलं तुला माहीत आहे का? नाही नाही, देवाशपथ नाही, तुकारामने उत्तर दिलं. त्याचा खून का करण्यात आला होता? ते मला कसं माहीत असणार? त्याला इथे आणण्यात मी मदत केली होती. नंतर मला बाहेर उभं राहायला सांगितलं. सर्व तयारी पूर्ण होण्यापूर्वी चंद्रवदन परत आला तर त्याला अडवण्याची कामगिरी माझ्यावर सोपवली होती, पण ते आला नाही. नंतर पुढे काय घडलं ते पाहण्याचं काम माझ्यावर सोपवलं होतं. त्यानंतर त्यानंतर काय घडलं ते आम्हाला माहीत आहे, महिपतराव जांभई देत म्हणाले. या माणसाला कोणी केलं ठार? मी हे प्रेत इथे आणण्यास मदत केली होती, पण खून कोणी केला हे मला माहीत नाही. तुझ्याबरोबर इथे कोण आलं होतं? मला माहीत नाही, मी फक्त त्याच्यातील एकाला ओळखतो. हनीफनं माझी इतरांबरोबर ओळख करून दिली नाही. हनीफचे मी दुसरे एक काम केले होते. हा हनीफ कोण? तो राहतो कुठे? मी तो माणूस आपल्या ओठांवरून जीभ फिरवत म्हणाला, मला मला फक्त सूचना दिल्या. ते ते ठिकाण फक्त मला माहिती आहे. मी ते सांगितलं तर ते मला ठार करतील. त्याला आता ती संधी मिळणार नाही. त्याचा नाव पत्ता सांग. त्या कैद्यानं मोठ्या नाखुशीनेच पत्ता सांगितला. महिपतराव उभे राहिले आणि म्हणाले, मी आता टेलिफोन करून माझ्या एका माणसाला बोलवलेलं आहे. तो तुला इथून घेऊन जाईल आणि अगदी लहान भावाप्रमाणे तुला सांभाळेल. तुला बारा तासाच्या आत हा एरिया सोडून जावं लागेल. पण ते कसं शक्य आहे? ते मला विचारू नकोस, महिपतराव म्हणाले. त्या कैद्याला तिथून बाहेर काढण्यात आल्यानंतर महिपतरावांनी चंद्रवदनाला विचारलं, तयारी आहे? म्हणजे तुम्ही माझ्याबरोबर येणार आहात? अर्थातच, माझा तुझ्यावर विश्वास आहे अशी तुमची समजूत आहे की काय? आणि ते दोघे हनीफला भेट देण्यासाठी बाहेर पडले.